Solapur दौऱ्यावर असणारे मंत्री नितेश राणे यांच्या गाड्यांच्या ताफ्याला होटगी रोड येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कोंबडी असलेले पोस्टर दाखवत आंदोलन केलंय. कोंबडी चोर आज आमच्या सोलापुरात आला, त्याच्या बापाला आमच्या शिवसैनिकांनी वाढवलं, मुख्यमंत्री केलं. आज तो कोंबडी चोर आमच्या उद्धव साहेबांना बोलतो, आदित्य साहेबांना बोलतो, त्याची लायकी पण नाहीये. तो आमच्या जीवावर वाढला. भविष्यात आमच्या उद्धव साहेबांवर बोलल्यास याच्या गळ्यात कोंबडी घालू, असा इशारा आंदोलक शिवसेनेच्या वतीने देण्यात आला.
कोंबडी चोर, कोंबडी चोर. हो, त्यांच्या काकांचं कडा. चिकन चिकन कोंबडी, कोंबडी, कोंबडी चोर.
आज महाराष्ट्रातला कोंबडी चोर आमच्या Solapur जिल्ह्यामध्ये आला. आम्ही अत्यंत त्याला आम्ही काय बोलावं, कारण की त्याच्या बापाला आमचे शिवसैनिकांनी वाढवलं, मुख्यमंत्री केलं. आज तो कोंबडी चोर आमच्या उद्धव साहेबांना बोलतो, आदित्य साहेबांना बोलतो, त्याच्या लायकी पण नाही आहे. तो कोंबडी चोर आमच्या जीवावर वाढलेला आहे, तो भिकारचोट माणूस आहे. आणि त्या माणसाने आज आमच्या उद्धव साहेबावर बोलला, अशा प्रकारे परत टिप्पणी केला तर भविष्यात त्याची कोंबडी चोर नाही, कोंबडी त्याच्या गळ्यात घालणार आहे, एवढी त्यांनी लक्षात ठेवावं.